आम्हाला सावरणारे, अनुभवातून शिकवण देणारे, रुसवे काढून हट्ट पुरवणारे, छोट्या गोष्टीतून कौतुक करणारे, चुकलो तर ओरडणारे, तर तितक्याच आपुलकीने आम्हाला समजूनही घेणारे, आम्हाला मांडीवर घेऊन स्वप्न दाखवणारे, आमच्या अंधुक डोळ्यात आमच्या भविष्याचे स्वप्न रंगवणारे, आम्हाला माया देणारे व त्या बदल्यात कोणतीही अपेक्षा न ठेवणारे आमचे आजी आजोबा. आजी आजोबा म्हणजे संस्कारांचे विद्यापीठच होय. आजी आजोबा म्हणजे सांगायचे झाले तर एका झाडाचे मूळ म्हणजे आजोबा आणि त्या झाडाचे खोड म्हणजे आजी आणि त्या झाडाच्या फांद्या म्हणजे आई आणि त्या झाडाचे फळे फुले म्हणजे आम्ही नातवंड. फळांना फुलांना भरण्यासाठी महत्वाची भूमिका निभावतात ते म्हणजे त्या झाडाचे मूळ व खोड. त्याचप्रमाणे नातवंडांना घडवण्यासाठी, नातवंडांवर संस्कार करण्यासाठी, नातवंडांना माणूस म्हणून घडवण्यासाठी महत्वाची भूमिका निभावतात ते म्हणजे आजी आजोबा. म्हणून आजी आजोबा तुम्ही माझ्याजवळच असायला हवं. आजी आजोबा आई वडिलांपेक्षाही चांगले संस्कार करू शकतात, कारण त्यांनी जास्त पावसाळे पाहिलेले असतात. आजी आजोबांचा शेवटचा मित्र हे नातवंड असतात, तर नातवंडाचे पहिले मित्र हे आजी आजोबा असतात. ज्यांना आजी आजोबांचा सहवास मिळतो ना, तो खूप नशीबवान असतो. म्हणून आजी आजोबा तुम्ही माझ्याजवळ हसायला हवं. नातवंड आजी आजोबांकरता त्यांच्या जीवनातील श्वास असतो, तर आजी आजोबा नातवंडाकरता आत्मविश्वासाचे कवच कुंडल असतात. ज्या घरातील आजी आजोबांची छाया नातवंडावर असते, त्या घरातील नातवंड कधीच वाया जात नाही. आणि ज्या घरातील आजी आजोबांचे स्थान कोपऱ्यात असते ना, त्या घरातील नातवंड कधीच घडत नाही. तो हा एक इतिहासच आहे. म्हणून आजी आजोबा तुम्ही माझ्याजवळच असायला हवं. मला एका गोष्टीचे वाईट वाटते की 21व्या का वृद्धाश्रमाची गरज का भासावी? त्या वृद्ध मात्या पित्याने आपल्या रक्ताचं पाणी करून आपल्या मुलाच्या जीवनाचं सोनं केलं आणि ज्यावेळेस त्यांचे त्यांच्या नातवंडासंगे खेळण्याचे दिवस असतात, त्यावेळेस त्यांना वृद्धाश्रमात पाठवले जाते. आणि पाठवणारे शिकलेले सवरलेलेच लोक असावेत हे मनाला पटत नाही हो. लक्षात ठेवा, विशेष करून स्त्रियांनो, आज तुमच्या सासू सासऱ्यांना व तुमच्या मुलांना एकमेकापासून दूर ठेवू नका. आज तुमचे सासू सासरे जात्यात असले ना, तरीही तुम्ही त्या जात्याजवळील सुपात आहात हे मात्र लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.